आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, धर्मवीर दिलीपराव रहाटे शिक्षण व बहुउद्देशीय संस्थेअंतर्गत राजश्री ग्लोबल स्कूल, मेहकर येथे शुक्रवारी दिनांक 21 जून 2024 रोजी जागतिक योग दिनानिमित्त ग्लोबल स्कूलच्या प्राचार्या सरिता खंडेलवाल यांच्या अध्यक्षतेखाली योग साधने आयोजन करण्यात आलं. या योग साधने हिवराश्रम येथील योग तज्ज्ञ श्री संतोष थोरहात सर यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. योग साधनेच्या वेळी थोराहाते सर यांनी योग साधनेचे आपल्या जीवनातील महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिलं. जीवनात यशस्वी होण्याकरिता मन प्रसन्न असणं आवश्यक आहे. त्याकरिता योग साधनेने आपण नेहमी प्रसन्न राहू शकतो, याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी योग नृत्य सादर केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ग्लोबल स्कूलचे उपप्राचार्य प्रवीण गावडे, पर्यवेक्षिका विद्या मुळे, क्रीडा प्रमुख सिद्धार्थ जाधव, क्रीडा शिक्षक रवी लोखंडे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.